कपडा कधीही कटिंग करताना त्याची पूर्वी काही टिप्स तुम्ही बघू शकता. अस्तरला किती चुरगुळ्या आहे, त्यामुळे त्याला मी व्यवस्थित अशी प्रेस करून घेतलेली आहे. मी मुद्दामूनच सकाळी ब्लाऊज शिवायला काढला, कारण तो मला एका फंक्शनसाठी लागत होता. तुम्ही बघू शकतात मी माझ्या स्वतःच्या मापाचे असे कडक पुठ्ठ्यावर कटिंग करून ठेवलेले आहे, कारण त्यामुळे मला माझे काम सोपे जाते आणि घाई असली की फक्त ही मापं ठेवून मी चॉकच्या सहाय्याने मापं कापून घेते आणि लगेच ब्लाऊज शिवायला बसते. अगदी साध्या सोप्या अशा टिप्स काही असतात की जसं की ब्लाऊज शिवताना कपडा अगर चुरगळलेला असेल तर त्याला प्रेस करायचे आणि ब्लाऊज शिवताना प्रत्येक पार्ट हा प्रेस करून शिवल्याने आपल्या ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग ही अगदी छान दिसते. अशा पद्धतीने मी सगळे बॉडीचे पार्ट अस्तरवर मांडून त्याला आखून कापून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता सोप्या पद्धतीने ब्लाऊज ज्यावेळी तुम्हाला घाई असते त्यावेळी हा उपाय तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. कटोरीचा भाग, कटोरी ब्लाऊजला 5 भाग असतात हे आपल्याला माहिती असायला हवे. कटोरीचे अनेक प्रकार आहे, म्हणजे जसे की 2 पीस कटोरी, 4 टक्सवाली अशा प्रकारचे कटोरे पण असतात. हे बघा, अशा प्रकारे सगळे भाग आखून मी कटिंग करून घेतलेले आहे. रोजची धावपळ, नवरा ड्युटीला गेल्यावर, मुलं ट्युशनला गेल्यावर माझ्या स्वतःचे कामही मी पटकन आवरून हे काम करायला बसते. अशा पद्धतीने एक एक पार्ट तुम्ही कापू शकता, कारण त्यामुळे तुमचे पुढचे काम सोयीस्कर ठेवते. प्रत्येक वेळी माप घ्यायलाही वेळ होतो. अशा पद्धतीने सगळे पार्ट्स कटिंग करून घ्यायचे आहे. अस्तरवरची कटिंग झाल्यावर तुम्ही ब्लाऊजच्या कपड्यावर ही सगळी कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळी कटिंग करून घेतलेली आहे. कटोरीचा भाग, पाठीमागचा भाग मी गळा मुद्दामूनच कट केला नाही, मला डिझाईन्स करायची त्याच्यावर. अस्तरच्या कपड्यानंतर मी ब्लाऊजच्या कपड्यावर हे सगळे पार्ट योग्यरित्या जोडून कटिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. सगळे पार्ट्स असे कटिंग करून घेतलेले आहेत.
ब्लाऊजला लेस होती, ती छोटी होती, त्यामुळे मी तिला कट केली नाही, कारण तिला योग्यरित्या जोडायचे होते आणि ती जोडल्यावर कशी दिसते हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. सोबत आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.